पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली, आणखी एक जिल्हा मिळाला, कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी विश्वास दाखवलेला आहे.
निश्चितच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी आभार व्यक्त करेल की त्यांनी पुन्हा एक जबाबदारी भंडारा जिल्ह्याची माझ्यावरती त्या ठिकाणी सोपविलेली आहे आणि त्यांना जे अपेक्षित आहे की केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना ज्या सर्वसामान्य लोकांकरिता आहेत त्याची चांगली काटेकोरपणे अंमलबजावणी होऊन जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन करणार आहोत.
कुठेतरी अंतर्गत वाद आहे महायुतीचा म्हणून पालकमंत्रीपद हटवल्याची चर्चा आहे.
महायुतीमध्ये कुठलाही अंतर्गत वाद त्या ठिकाणी नाही आहे. पहिले देखील तो जिल्हा भारतीय जनता पार्टीकडेच होता, फक्त भौगोलिकदृष्ट्या सन्माननीय सावकारे साहेबांना तो जिल्हा दूरचा पडायचा, त्याच्यामुळे कदाचित मी विदर्भातला असल्यामुळे ती जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी देण्यात आली.
धान उत्पादकांचे खूप प्रश्न आजही प्रलंबित आहे. तुम्ही नव्याने पालकमंत्री झाले तरी अपेक्षा असणार आहे शेतकऱ्यांकडनं, कारण की पंकज भोयर हे जवळचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे अपेक्षा तुमच्यावर असणार सगळ्याच्या.
महायुतीचं सरकार नेहमीच धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात देखील जर का त्यांच्या अजून काही प्रलंबित समस्या असतील तर ह्या संदर्भात प्रशासनासोबत आढावा बैठका घेऊन सरकारकडून त्या अपेक्षा त्या अडचणी सोडवण्यात येतील.
मनोज जरांगे संदर्भात जर बघितलं तर त्यांनी मुंबईकडे कूच करू असा प्रकार दिला. आता गणेशोत्सव पण सुरू आहे, अशा वेळेस ट्रॅफिक जाम होईल, पोलिसांवर ताण येईल, कसं बघताय?
गणेश उत्सवासोबत ह्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या भावना जुळलेल्या आपण सर्वांनी बघितलेल्या आहे आणि एवढ्या धूमधामीत हा गणेश उत्सव संपूर्ण राज्यात होत असताना अशा पद्धतीचा मोर्चा काढणे निश्चितच योग्य नाही, परंतु पोलीस प्रशासन पूर्णपणे सक्षम आहे. ह्या सर्व गोष्टींचा अतिशय व्यवस्थितपणे नियोजनबद्ध पद्धतीनं हा विषय पोलीस प्रशासन हाताळेल.
मनोज जरांगे यांनी मुंबईकडे कूच करण्यास बोलले, त्यावेळेस बबनराव त्यावेळेस राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष, त्यांनी सांगितले की अशा प्रकारचे जर कूच करत असतील किंवा अशा प्रकारे जर आंदोलन करत असतील तर आम्ही सुद्धा रस्त्यावर येता काढत होतो.
ह्या पद्धतीनं काही समाजांमध्ये तेढ निर्माण होऊन एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण होणे ही चांगली गोष्ट नाही आहे. शेवटी सर्वसामान्य व्यक्ती हा राज्याचा केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की सर्व लोकांसोबत समन्वय साधून एक शांततेच्या मार्गेतून चांगला काहीतरी तोडगा निघेल.
कुठेतरी मनोज जरांगे ज्या पद्धतीनं एकेरी राज्याचे मुख्यमंत्री यांना बोलत आहेत, त्यांच्या खालच्या पातळीवर बोलतात, आईवरही टीका केली होती, कसं पाहता तुम्ही या सगळ्याकडे? मनोज जरांगेची नेमकी भूमिका मुख्यमंत्र्यांना टार्गेट करण्याची का?
स्वतःला प्रसिद्धी मिळविण्याकरिता ह्या राज्याचं सर्वात सर्व शिरस्थ नेतृत्व जे आहे त्यांच्याबद्दल नेहमी काहीतरी अपमानजनक वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे. आपण सर्वांनी बघितलं आहे की आदरणीय देवेंद्रजींनी त्यांच्या कर्तृत्वामुळे ह्या राज्यातल्या जनतेवरचा विश्वास संपादन केला आणि आज ते लोकनेते झालेले आहेत. तर कुठेतरी स्वतःचं